खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
जळगावकर जागा हो. अशा प्रकारच्या खड्ड्यांमुळे आणि बोगस रस्त्यांमुळे आपल्या जळगावच्या नागरिकांचा जीव जात आहे. कधी कोणाचा नंबर येईल भरोसा नाही. जाब विचारा. आम्ही टॅक्स देतो, आम्हाला आमचा हक्क पाहिजे. कोणी फुकटात तुम्हाला काही देत नाही. आमचाच पैसा आम्हाला परत मिळतो सेवेच्या रूपाने. जळगाव जिल्ह्याला तीन तीन मंत्री लाभलेले आहे, तरी जळगाव जिल्हा खड्ड्यात आहे. याला दुर्लक्ष केलं तर कधी जळगावच्या कोणत्या नागरिकाचा नंबर लागेल भरोसा नाही. मी हेच म्हणतो, आपल्या मताचा हक्क आहे जाब विचारणं. जाब विचारा. तीन तीन मंत्री आहे तरी जळगाव शहर, जळगाव जिल्हा अशा रीतीने बोगस खड्ड्यांमध्ये आणि बोगस रस्त्यांमध्ये आहे. जबाबदार खासदार, जबाबदार आमदार आणि मंत्री महोदयांचं जळगाव जिल्ह्याकडे दुर्लक्ष आहे. आम्हाला आमचा हक्क द्या. तुमच्या बहिणी, ज्या बहिणीला तुम्ही योजना देत आहात, त्यांच्याच फॅमिलीच्या कोणत्या ना कोणत्या व्यक्तीचा या खड्ड्यांमुळे, बोगस रस्त्यांमुळे जीव जात आहे. दोन दिवसापूर्वी दोन बहिणींचा जीव गेला. अजून जळगावच्या किती नागरिकांचा जीव घेणार? आणि जळगावच्या नागरिकांना विनंती करतो, तुम्ही जागे व्हा. तुमचा ललित उर्फ बंटी शर्मा, जळगावचा एक कॉमन मॅन. जय महाराष्ट्र.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध.
तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून.